महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सरपंच, उपसरपंच, सदस्य व अन्य एकानं शाळेच्या प्रयोगशाळेची खोली जबरदस्तीनं पाडत साहित्याची नासधूस करून अंदाजे 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान करत सर्व मटेरियल ट्रॅक्टरमध्ये भरून कोठेतरी नेऊन टाकले असल्याची घटना बाळासाहेब देसाई विद्यालय व ज्युनियर कॉलेज चोपडी येथे घडली आहे. याबाबत सचिव यांनी सांगोला पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून सरपंच, उपसरपंच, सदस्य व एक जण सर्व राहणार चोपडी यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. याबाबत सांगोला पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की 29 जुलै 2024 रोजी 1 वाजेच्या सुमारास शाळेमध्ये असताना फिर्यादी यांना मुख्याध्यापक यांनी फोन करून सांगितले की आता थोड्या वेळापूर्वी मला ग्रामसेवक यांचा फोन आला होता व त्यांनी मला सांगितले आहे की आम्ही ग्रामपंचायतीची मीटिंग घेतलेली आहे, त्यामध्ये तुमची प्रयोगशाळा ही ग्रामपंचायतीच्या जागेत आहे, ती पाडणार आहे, तुमचेकडे काही कागदपत्र असल्यास घेऊन या असं म्हणाले आहेत असं सांगितलंय. त्यानंतर शाळेचे शिपाई याला कागदपत्र घेऊन प्रयोगशाळेकडे पाठविले. त्यानंतर फिर्यादी हे दुपारी 2 वाजेच्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता तेव्हा तिथे पाहिले की सरपंच, उपसरपंच, सदस्य व अन्य एक जण हे होते व तेथे जेसीबी, 2 ट्रॅक्टर व टमटम होते. तेव्हा त्या लोकांनी शाळेची प्रयोगशाळेची खोली जेसीबीने पाडून त्यातील साहित्याची नासधूस करून शाळेचे एकूण 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान केलं असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलेलं आहे.